नमस्कार, मी किरण नांगरे, श्री समर्थ ॲग्रो सुखेड यांच्या माध्यमातून डॉक्टर बापूराव चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रत्येक गावामध्ये व्हिजिट देतो. तर स्पेशली मी भोर तालुक्यासाठी नेमणूक झालेली आहे माझी फील्ड ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसर म्हणून. आता मी सध्या आमच्या गावचे समीर कदम यांच्या प्लॉटवर व्हिजिट देण्यासाठी आलो आहे व ते आपल्याकडून योग्य पद्धतीने दरवेळी मार्गदर्शनाखाली ते योग्य पद्धतीने औषधे घेतात. ते तुम्हाला सांगतील की कशा पद्धतीने ते वापर करून घेतात.
नमस्कार, माझं नाव समीर कदम, मी खानापूर येथील रहिवासी. तर किरण नांगरे यांनी दिलेल्या औषधानुसार मी दर पौर्णिमा अमावस्याला ड्रिचिंग करतो आणि या ठिकाणी आपण बघू शकता की दरवेळेस ड्रिचिंग केल्यानंतर झाडं छान पद्धतीने वाढतात आणि हे करतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप छान पद्धतीने ही झाडांची वाढ झालेली आपल्याला दिसते. योग्य वेळेत योग्य तो औषध पुरवठा त्यांनी केलेला आहे आणि त्या बदल्यामध्ये झाडाचा चांगला रिझल्ट आपल्या पुढे आलेला आहे. आणि हे नसून आम्ही अंतर्गत शेती पण केलेली आहे, कारण अंतर्गत शेतीमधून जास्त उत्पन्न मिळत नव्हतं, परंतु बारीकच हे आहे, परंतु त्यातून देखील अजून काहीतरी करण्याचा प्रयत्न होता आमचा. आणि त्याचबरोबर किरण नांगरे आमचे मित्र आहेत, हे सध्या खूप छान पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन करत आहेत आणि त्यांनी जो औषध पुरवठा केला त्यावरती तुम्हाला बघू शकता की तुम्ही या झाडांची वाढ वगैरे झालेली आहे आणि यापुढे त्यांचं असंच मार्गदर्शन लाभावं. धन्यवाद किरण साहेब, आभार आहे.
Thank you.